नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता शशिकांतने माहीची सुटका केलेली असते आणि सुखरूपपणे आता माहीला पुन्हा सीमासमोर आणलेलं असतं. आता माही देखील खूप खुश झालेली असते. माही म्हणते की you know Shashi uncle, तुम्ही आज माझ्या नजरेत सुपर हिरो झालात आणि तुम्ही रमाला सुद्धा एवढा सपोर्ट करत होतात का? तेव्हा आता शशिकांत हा माहीकडे बघतो, तर तेवढ्यात सीमा म्हणते की हो, हे रमाला पण तेवढेच सपोर्ट करायचे. आणि माहीसुद्धा आता खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की तू मला मुलीसारखी आहे, तेव्हा माझं ते कामच होतं. माही म्हणते की तुमच्याकडे बघून मला माझ्या डॅडीची आठवण आली आणि माझी मेमरी परत आली. तेव्हा आता शशिकांत देखील खुश झालेला असतो. माही म्हणते की I don't Devika, आणि नंतर माझे डॅड गेल्यानंतर त्या देविकाने मला खूप इग्नोर केलं. नैना म्हणते की इग्नोर केलं म्हणजे दुर्लक्षित केलं. तेव्हा माही म्हणते की तू प्रत्येक शब्दाचा अर्थ का मराठीत सांगते, शशी अंकलला सगळं कळतंय, बरोबर ना शशी अंकल? शशिकांत म्हणतो की हो, मला सगळं कळतंय. तेव्हा आता माही म्हणते की आता माझ्या आयुष्यात दोन हिरो झाले आहे, First is Neel and second is Shashi uncle. तेव्हा आता सीमाकडे बघत माही म्हणते की शशी अंकल, सीमा आंटी तुम्हाला किती जीव लावतात, किती काळजी घेतात आणि रमा किती लक्की आहे. तर सीमा म्हणते हो, त्यांनी मला कधीच त्रास दिला नाही. तेव्हा आता माही म्हणते की रमा खूप लकी आहे, कारण तिला तुमच्यासारखी क्यूट लव फॅमिली मिळाली. त्यानंतर मात्र शशिकांत म्हणतो की माही, आता आम्ही निघतोय, तू आता जरा आराम कर आणि तू शांत झोप आता. आणि आता शशिकांत हा सीमासोबत तेथून निघून जातो. तेव्हा आता माही म्हणते की शशी अंकल किती काइंड आहे आणि त्यांची अशी स्तुती प्रशंसा जरी केली ना तरी ते शांतच असतात. आणि त्यानंतर आता शशिकांत हा सीमाला घेऊन बेडरूममध्ये येतो, तर सीमा आता शशिकांतला पाणी देते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की सीमा, माही आता नवीन आहे, तेव्हा मी तुला जीव लावतोय असंच तिला वाटतंय, पण माझा पापाचा घडा खूप भरलेला आहे. आणि आता शशिकांत म्हणतो की हे बघ सीमा, तो एवढ्यात काही रिकामा होणार नाहीये आणि मला माहिती आहे मी हे सगळं तुला खुश करण्यासाठी करत नाहीये, पण मला आशा आहे सीमा की मला नक्कीच तू माफ करशील. तेव्हा आता सीमा शशिकांतकडे बघू लागते आणि आता सीमा ही बाजूला निघून जाते. इकडे आता नीलने दिलेली ती पिशवी, आता त्या पिशवीतील वस्तू बाहेर काढत आता माही ही नैनाला दाखवत असते. नैना म्हणते की हे सगळं काय आहे माही? माही म्हणते की मी ना ही सगळी ज्वेलरी लहानपणी स्वतःला वापरायचे, पण आता मी माझ्या डॉलसाठी वापरते आणि मी देविकाच्या घरी गेले होते, म्हणजे माझ्या घरी गेले होते. आणि त्यानंतर ही तिचा पुके आता नैनाला दाखवते. तेव्हा त्या डॉलकडे बघत आता नैनासुद्धा खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर तिच्या आईवडिलांचा फोटो.
माही ही नैनाला दाखवते आणि म्हणते की हा माझा डॅडू आणि ही मम्मा. तो फोटो बघत खुश होत आता नैना म्हणते की माही, तू सुद्धा अगदी त्यांच्यासारखीच दिसतेस. माही आता भावूक झालेली असते आणि म्हणते यस I know. माहीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. माही म्हणते की त्यांच्यासोबत माझ्या जास्त मेमरीत नाही आहे, पण खूप काही आहेत ते माझ्यासाठी आणि सगळंच आहेत. आणि आता माही म्हणते की पण आता ते मला सोडून गेलेत आणि युनिव्हर्सकडे गेलेत ते. असे म्हणत आता माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता नैना ही माहीला धीर देते आणि म्हणते की तू काही काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. ही नैना क्यूट अंकल आणि क्यूट आंटी. आणि प्रेमाने नैना आता माहीला मिठी मारते. इकडे आता सीमा शेजारी येऊन बसत शशिकांत म्हणतो की सीमा सॉरी, पण मी तुला नाही समजून घेऊ शकलो ग, आणि पुन्हा मला आता एक चान्स मिळालाय तेव्हा तो चान्स आता मला सोडायचा नाहीये. तर आता शशिकांत म्हणतो की आपल्याला माहीसाठी अजून काहीतरी करायला हवं. तर सीमा म्हणते की आपण प्रयत्न करतोच आहे ना. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तो बॉयफ्रेंड आहे ना नील माहीचा, तो इक्वल नाही आहे. तेव्हा आता लगेच सीमा म्हणते की पण आपण त्याला तरी कुठं अजून ओळखतो. शशिकांत म्हणतो की अगं माणूस समोर आला ना तर लगेच आपल्याला कळतं. त्या बाई देविकाने ना माहीवरती बंदूक रोखून धरली होती, त्यावेळेस आता नीलने लगेच माहीला पुढे केलं होतं. आणि शशिकांत म्हणतो की माहीसाठी तो ठीक नाहीये. शशिकांतने आता बरोबर नीलला हेरलेलं असतं. सीमा म्हणते की जाऊ द्या ना, आपण त्या भानगडीत पडायलाच नको, आपण जेवढी आपल्याला माहीची काळजी घेता येईल ना तेवढी घेऊयात. शशिकांत म्हणतो की तेच तर आपण करतोयच. शशिकांत म्हणतो की तशी ती माहीची आईसुद्धा डेंजरस आहे आणि माहीच्या पैशावरती तिची नजर आहे. सीमा म्हणते की पण आता आपण काय करू शकतो? तर आता शशिकांत म्हणतो की आपल्याला जे शक्य होईल ना ते सगळं आपण माहीसाठी करायचं. इकडे आता मधुमती ही रमाकांत सोबत शेजारीच आता हॉलमध्ये सोफ्यावर बसून चहा पित असते. मोठमोठ्याने चहाचे फुरके मारत असताना दरवाजा उघडून अक्षय आता कामावर जाण्यासाठी त्याची बॅग घेऊन आता समोर येतो आणि मधुमतीकडे बघत आता आजीला हाक मारतो. तेवढ्यात आता पार्वती आजी बाहेर येते आणि मधुमतीला बघते. तर आता घाबरतच पार्वती आजी म्हणते की अक्षय, समोर मधुमती आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी, तू का घाबरतेस एवढी? तर मधुमती आता अक्षय आणि पार्वती आजीकडे बघते आणि आजीचा हात धरून अक्षय आता बाहेर जाऊ लागतो. तर तेवढ्यात मोठ्याने मधुमती म्हणते की पार्वती, मी तुला सांगितलं होतं ना घराबाहेर पाऊल टाकायचं नाही, तुझ्या लक्षात नाही काय ते? तेव्हा आता अक्षय आणि पार्वती आजी आता मधुमतीकडे बघतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी, मी हिला घेऊन चाललोय. तर बोट करत मधुमती म्हणते की खबरदार, जर घराबाहेर जर पाऊल टाकलं ना, ही मधुमती काय करील तुला माहितीच नाही आहे अक्षय. मधुमती म्हणते की मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना सगळे तुझे कारनामे सांगल आणि मग पोलीस येऊन तुला अटक करतील. तेव्हा पार्वती वेळीच सावध हो आणि घराच्या बाहेर पाऊल टाकू नकोस. तर अक्षय आता मधुमतीकडे बघत असतो. मधुमती म्हणते की भीतीचं दुसरं नाव हे मधुमती आहे एवढं लक्षात घे. तर त्याच वेळेस आता आनंद आणि जान्हवीसुद्धा खाली आलेली असतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मधुमती आजी, तुझं हे जे काही चाललंय ना ते मला माहीत नाही, पण आजीने एक वेळेस तुझी माफीसुद्धा मागितलेली आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुझं हे जे काही चाललंय ना ते आत्ताच्या आत्ता थांबव. तेव्हा आता उठून उभा राहत मधुमती म्हणते की आणि हिने असं वागून मला जेवढा त्रास दिला, माझा संसार उद्ध्वस्त केला, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझा नवरा माझ्यापासून हिरावून घेतला, तेव्हा हिला काहीच नाही वाटलं का? माझं घर उद्ध्वस्त करून हिला जो आनंद मिळाला ना तेव्हा तोच आनंद हिरावून मी घ्यायला आली असल्याचे आता मधुमती अक्षयला सांगते. ते ऐकून आता अक्षय म्हणतो की आजी, फक्त तुझ्या वयाचा मान राखून मी तुला शांतपणे सगळं काही सांगतो आणि म्हणतो की तुझ्या वयाचा मान राखून आपण सगळेजण या घरात एकत्र आनंदाने राहतोय ना. अक्षय म्हणतो की तू हे असं वागून माझ्या आजीसोबतच नाही तर सगळ्या स्त्री जातीवरती अन्याय करतेस. तेव्हा आता मधुमती म्हणते की अक्षय, तू मला शिकू नकोस, मला कसं वागायचं ना ते मला कळतंय आणि मी हिला घराबाहेर पडू देणार नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की बघूया तू काय करते ते. आणि आता अक्षय आई आजीला म्हणतो की चल आई आजी तू. आई आजी म्हणते की अरे अक्षय जाऊ दे, तू हिच्यामुळे वाद घालत बसू नकोस, अरे हिच्यामुळे आपली सगळी इज्जत धुळीला मिळती. तेव्हा आता मधुमती म्हणते की तुला तर लई घराच्या इब्रतीची काळजी आहे ना, मग अजिबात घराच्या बाहेर पडू नको. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी तू काही काळजी करू नकोस, चल तू. आणि आता आई आजी आणि अक्षय जाऊ लागतात. मधुमती दरवाजासमोर येत हात करत म्हणते की नाही जायचं अजिबात. इकडे आता माही ही खिचडी खात असते, तर आता नयनासुद्धा तिच्याबद्दल सगळं काही आता माहीला सांगत असते. इकडे आता नयनासुद्धा तिच्या फॅमिलीची सगळी माहिती आता माहीला देत असते. नयना म्हणते की माझी आई एवढी शिकलेली नव्हती, पण ती जे काही बनायची ना ते सगळं एकदम बेस्ट बनवायची आणि तिला व्यावहारिक ज्ञानसुद्धा खूप होतं. आणि इकडे सीमा काकूसुद्धा खूप चांगल्या आहेत. सीमा काकू थोड्याशा आता घरी एकदम साध्या राहतात, पण व्यावहारिक ज्ञान त्यांनासुद्धा खूप भरपूर आहे आणि माझ्यासाठी सुद्धा त्यांनी खूप काही केलं आणि मलासुद्धा त्या खूप जीव लावतात असे नैना आता सीमाची तारीफ करत माहीला सांगते. इकडे आता मधुमती दरवाजात उभी राहिलेली असताना अक्षय म्हणतो की मधुमती आजी, तुझं हे जे काही चाललंय ना ते आत्ताच्या आत्ता थांबव. तेव्हा आता आई आजी म्हणते की अक्षय, तू मला आता फोर्स करू नकोस, बघितलं ना तू. पार्वती आजी म्हणते की अरे अक्षय, आत्ता कुठे घरामध्ये शांतता नांदायला लागली, तेव्हा जाऊ दे, मी आज ऑफिसला नाही येत. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी तू का ऑफिसला यायचं नाहीत? आणि आता बोट करत अक्षय म्हणतो की मधुमती आजी, तुझं हे जे काही चाललंय ना ते एकदमच जुने पुसट विचार आहेत आणि आजकाल हे तुझ्यासारखं कोणीच वागत नाही. तुझं म्हणणं तरी काय आहे, घरातल्या बाईने बाहेर नोकरीसाठी जायचं नाही का, तिने फक्त घरातच राहायचं का? अक्षय म्हणतो की घराबाहेर जाऊन माझी आई आजी ही अख्खी कंपनी सांभाळते आणि सगळं काही ती काम करते. तेव्हा आता मधुमती म्हणते की अक्षय, तुम्हाला किती जरी सांगितलं ना, हिला तर मी घराबाहेर जाऊच देणार नाही.
तेव्हा आता बोट करत अक्षय म्हणतो की मधुमती आजी, तुझं काय म्हणणं आहे? घरातल्या बाईंनी काम करण्यासाठी घराबाहेर पडायचं नाही? तर मधुमती म्हणते की हो. तर मग अक्षय म्हणतो की तुझ्यावरती तो अन्याय झाला त्यासाठी तू तुझं घर दार माणसं वगैरे सगळं सोडून आता इकडे का आली आणि तू का बाहेर पडलीस मग? ते ऐकून आता मधुमतीला मोठा धक्का बसलेला असतो. मधुमतीकडे आता याचं उत्तर नसतं, तर आता सगळ्यांना अक्षयचा प्रश्न ऐकून खूप हायसं वाटलेलं असतं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की बोल ना मधुमती आजी. तर आता मधुमती आजी मोठे डोळे करून अक्षयकडे बघू लागते. इकडे आता नैना ही आतमध्ये जाऊन रांगोळी घेऊन येते आणि ती रांगोळी माहीला दाखवत म्हणते की अगं माई, हिला रांगोळी म्हणतात आणि शास्त्रामध्ये या रांगोळीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तेव्हा आता नैना म्हणते की खरं तर रांगोळी दरवाजासमोर काढतात, पण आता तुला काढून दाखवायची म्हणून मी तुला इथे काढून दाखवते, असे म्हणत आता नैना ही माहीला रांगोळी काढून दाखवू लागते. आणि नंतर आता रांगोळी घालून चार टिंब काढून ते चार टिंब एकमेकांना कसे जोडायचे हे सगळं आता नैना माहीला सांगून माहीला सगळी रांगोळी शिकवत असते. तेव्हा आता माही म्हणते की याला रांगोळी नाही म्हणत, याला नैना ग्राफिक म्हणतात. आणि आता हे ग्राफिक कसं काढतात ना हे मी तुला दाखवते. आणि आता नैना म्हणते की मग काढ, मी तुझं आता बघतेच कसं ग्राफिक काढतं ते. तर आता माही ही रांगोळी काढायला लागते. इकडे आता मधुमती म्हणते की या पार्वतीने तर माझा संसार उद्ध्वस्त केलाच, पण माझ्या नवऱ्याला सुद्धा वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकलं आणि इकडे तुम्ही या मोठ्या घरात मोठ्या आनंदाने राहतात आणि मग मी काय असंच तिकडे एका घरामध्ये बसू काय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग सत्ता मिळवण्यासाठी तू पुन्हा घराच्या बाहेर पडलीस ना, तशी आई आजीसुद्धा कंपनीमध्ये जायला तिला काहीच हरकत नाही. जशी परिस्थिती बदलवण्यासाठी तू बाहेर पडलीस तशी परिस्थितीमुळे माझी आजीसुद्धा बदलली, असे अक्षय मधुमतीला समजावतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू जशी स्वतःच्या नवऱ्यासाठी हे सगळं करतेस तसे माझ्या आजीने सुद्धा तिच्यासाठी सगळं काही केलं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मधुमती आजी, मी तुला काही सहानुभूती दाखवत नाहीये, मी फक्त तुला फॅक्ट सांगतो. ते ऐकून पार्वती आजी खूप खुश झालेली असते. अक्षय म्हणतो की भांडण फक्त तुमचं नव्हतं तर तुमच्या नवऱ्यांचं होतं. तुम्ही दोघींनी तुमच्या नवऱ्यांना एवढं मोठं आणि मानाचं स्थान दिलं ना, त्यामुळे तुम्हाला हे असं वाटतं आणि आता तुम्ही दोघी भांडायला लागल्यात. तेव्हा आता मधुमती म्हणते की अरे अक्षय, तुला कळत कसं नाही, आपल्या पूर्वजांनी ना बायकांनी कसं वागावं कसं राहावं हे सुसंस्कृतमधून लिहून ठेवलंय. अक्षय म्हणतो की अच्छा का मधुमती आजी, मग काय लिहून ठेवलं आणि कुठे लिहून ठेवलं ते तरी मला सांग. अक्षय म्हणतो की अगं बायकांनी घर सोडलं आणि बाहेर जाऊन खूप पराक्रम केला आणि म्हणून आपलं हे सगळं काही घडलंय, कळतंय का तुला? आणि घर सांभाळण्यासाठी घर चालवण्यासाठी बाहेर पडून बाईंनी काम करायचं हे देखील आजकाल सगळेजण करतात आणि माझी आजीसुद्धा तेच फॉलो करते, असे ठणकावून अक्षय आता मधुमतीला सांगतो आणि आई आजीला म्हणतो की चल आई आजी तू चल.
आणि आता अक्षय जाऊ लागताच आता मधुमती म्हणते की बघतेस ना मी कशी जाते तू. आणि पटकन आता मधुमती आजी ही दरवाजाच्या समोर खाली झोपते आणि बोट करत म्हणते की आता घराबाहेर पडायचं ना तुला, पण माझ्या अंगावरून तुला घराच्या बाहेर पडावं लागेल. तुला पडायचं असेल तर पड. ते बघून आता अक्षय आणि सगळेजण आता अवाक झालेले असतात. आणि आता अक्षय हा मधुमतीला ओलांडून आता दुसऱ्या बाजूला जातो आणि घराच्या बाहेर जाताच ते बघून पार्वती आजीला मोठा धक्का बसतो आणि आई आजी आता तोंडाला हात लावते. तर पाठीमागून आनंद आणि जान्हवी खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आता अक्षय हा त्याचा हात पुढे करतो आणि आई आजीला म्हणतो की चल तू आई आजी. तेव्हा आता आई आजी ही अक्षयकडे बघते आणि लगेचच आता अक्षय आई आजीला त्याचा हात करतो. तर अक्षयच्या हातात हात देत मधुमतीच्या अंगावरून पाय ओलांडून आई आजी ही अक्षयच्या सोबत बाहेर निघून जाते. तेव्हा आता मोठ्याने मधुमती म्हणते की पार्वती. तर आता आई आजी अक्षय काही एक न ऐकता निघून जातात. तर इकडे आता आनंद आणि जान्हवी खूप खुश झालेले असतात. इकडे आता माहीने नैनाला पट्टी आणायला सांगितलेली असते आणि आता काचेची पट्टी घेऊन येताच त्या पट्टीमध्ये आता ग्राफिक म्हणून आता माही ही रांगोळी काढून ती नैनाला दाखवू लागते. तर आता ती रांगोळी बघून नैना म्हणते की ही रांगोळी ना खूप टेक्निकल वाटते. तेव्हा आता लगेचच माही म्हणते बरोबर आहे, कारण मी आर्टिकल स्टुडंट आहे. तेव्हा आता नैना म्हणते की आर्टिक्स? माही म्हणते की यस नैना. आणि पटकन आता माही सोफ्यावर येऊन बसते. तर आता नैना म्हणते की त्यामध्ये काय असतं? नैना म्हणते की माही असं कधी झालंय का तू त्यामध्ये फेल झालीस आणि तुला ॲडमिशन मिळालं नाही? तेव्हा आता माही म्हणते की नो नैना, मी कायम फर्स्ट रँकमध्ये असायचे आणि मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन खूप काही हुशारीने केलं आहे आणि ते पण फर्स्ट रँक मिळवून. तेव्हा आता नैना डोक्याला हात लावते. तेव्हा आता नैनाने डोक्याला हात लावलेला असतो. नैना विचार करते की एवढी शिकलेली पोर पण एवढी काय अशी वागते. तेव्हा आता माही ही नैनाकडे बघू लागते आणि आता नैना विचार करते की हिच्यावर तर कोणी करणी बिरणी केली नाही ना. ते ऐकून आता माही मोठ्याने म्हणते की नैना अगं काय बोलतेस तू? तर आता माही म्हणते की नैना तू हे जे छोटे छोटे बोलतं ना ते मला कळत नाही, पण मला समजतंय बरं का. माहीकडे बघत आता नैना म्हणते की मी तुला सांगते ना मी काय बोलते तू. अगं माही तू एवढी शिकलेली आहे, सवरलेली आहेस, म्हणून मी हे सगळं बोलते आणि सगळं तुला जमतंय. माही म्हणते की you know Naina, मी तुला सांगते माझ्यासारखं कोणीच नाही. तेव्हा आता डोक्याला हात लावत इकडे नैना म्हणते की मी तुला एक सांगते माही, तू रमासारखी तर दिसतेस पण तू माहीच आहे. आणि नैना म्हणते की अगं बाय माझी, आणि तुला आता माहीपासून बाजूला जाऊन तुला आता रमा बनून राहायचंय. तेव्हा आता माही ही नैनाकडे बघू लागते. आणि आता इकडे अक्षय हा आतमध्ये असतो. तर इकडे नैना ही आता माहीला घराच्या अंगणात बाहेर घेऊन आलेली असते आणि आता सीमा देखील माहीला देण्यासाठी रमाचे घड्याळ घेऊन आलेली असते. आणि त्यानंतर मात्र आता सीमा ही रमाचं ते आवडतं घड्याळ आता माहीला देते आणि म्हणते की हे रमाचं सगळ्यात आवडतं घड्याळ. तेव्हा ते घड्याळ बघून आता माही खूप खुश होते आणि प्रेमाने आता माही ते घड्याळ तिच्या हातात घालते. तर आता नयनासुद्धा माहीबरोबर बाहेर गार्डनमध्ये उभ्या असतात आणि आता इकडे ते घड्याळ घालताच माहीला खूप आनंद होतो आणि प्रेमाने ते घड्याळ हातात घालून खुश होऊन माही आता ते घड्याळ चा हात असा हलवू लागते. त्याच वेळेस आता इकडे अक्षय हा बाहेर येतो आणि झाडाच्या आडून आता रमाचा हात आता हलत असल्याचे आता अक्षयला दिसते आणि त्या हातामध्ये रमाचे घड्याळ बघताच अक्षयला आनंदाचा तिसरा मोठा धक्का बसतो आणि अक्षय त्या घड्याळाकडे बघत आता पुढे येत म्हणतो की हे तर रमाचं घड्याळ आणि म्हणजे माझी रमा आली की काय, असे म्हणत आता पळतच अक्षय तिकडे येऊ लागतो. इकडे आता झाडाच्या आडबाजूला नैना, सीमा आणि माही तिथे उभे असतात. तर आता माहीने रमाचं घड्याळ घालून तो हात हलवत असताना पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि माहीचा हात पकडत म्हणतो की रमा तू आलीस. तेव्हा आता अक्षयचे ते बोलणे ऐकून माहीला मोठा धक्का बसतो. तर आता नैना आणि सीमासुद्धा अवाक झालेले असतात. तर प्रेमाने आता माहीचा हात धरून ही आपली रमा आली असे अक्षयने म्हटलेले असते आणि आता समोर ही माही उभा असते. तर आता हीच आपली रमा हे आता अक्षयला कसं समजणार आणि आपली रमा परत आल्याचे सत्य अक्षय समोर कसे येणार आणि सीमा आणि नैना आता रमा बनून माहीला पुन्हा मुकादमाच्या घरी कसे आणणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.